सज्ज झालं. केशरी शर्ट टी शर्ट वाली कासरा घेऊन आत थांबलेले बाहेर येणार का दादा? केसा हात फिरवणारी, केसा हात फिरवणारे या मागे या. नंतर केस सुद्धा पाहिजेत आपल्याला इचरायला. सुटला 32 सुटला या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील आणि 32 मध्ये लढत चालवली. कोण होतोय 32चा गट विजयी? आणि अलीकडं 2 वरती आया आणि नामदार पड्याल तिकडं मुरुमकर पळतायत, त्याच्या पड्याल तिकडं सुंदर असे लढत चालू आहे. पड्याल काशी आहे तिकडं सुंदर अशी गाडी पळतीये आणि शेवटच्या क्षणाला काय घडलं? अतिशय सुंदर. घ्या पंचगड क्रमांक 32चा निकाल. सुंदर अशी दोन गाड्यांमध्ये अटीतटीची शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली आणि त्या 32चा निकाल पंच बघतायत. गट क्रमांक 32चा निकाल. 32 मध्ये मगाशीच नाव काढलं होतं, सामना नको, परंतु आता 32 मध्ये लगेच आपल्याला सामना पाहायला मिळाला. 32चा निकाल तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6 या दोन गाड्यांना सामना निकाल देण्यात आला. तास क्रमांक 5 वरती गाडी पाहिली स्वरा विकास गायकवाड करंजीपूर आणि तास क्रमांक 6 वरती गाडी पाहिली कुलस्वामिनी आई तुळजाभवानी प्रसन्न हिंदुराव आशुतोष आमली.